ZAM ZAM news India चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या सोलापूर महानगरपालिकेतील बहुचर्चित बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणातील चार अधिकाऱ्यांना जामीन अर्ज अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जयदीप मोहिते यांनी मंगळवारी फेटाळून लावला आहे. ही सुनावणी गेल्या पाच महिन्यापासून सुरू होती. सोलापूर महानगरपालिकेचे बांधकाम परवाना विभागातील जून दोन हजार तेवीस मध्ये बेकायदेशीर बांधकाम परवान्याचे राखेच उघडीस आले होते. प्रशासनाने या प्रकरणातील चौकशी करून एक महिन्यानंतर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सहाय्यक अभियंता जाकीर हुसेन नाईकवाडी, अवेक्षक श्रीकांत खानापुरे, आनंद क्षीरसागर, लिपिक शिवशंकर घाटे या चार जणांना निलंबित केले होते. या चार जणांवर गुन्हे दाखल करावे अशी सोलापूर शहरातील सामाजिक संघटनांची मागणी होती. प्रशासनाने या चौघांची विभागीय चौकशी केली. यातील दोन जणांनी कारवाईला आव्हान दिले आहे. या सुनावणीमध्ये solapur mhapalika आयुक्त यांना नोटीस बजावण्यात आल्या होता. या दरम्यान प्रशासनाने चार जणांवर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर एकाही आरोपीला अटक झाली नाही. बावीस ऑगस्ट रोजी शिवशंकर घाटे यांना अंतरिम जामीन मंजूर झाला. इतर तिघांनाही जामिनासाठी अर्ज केला. ऑगस्ट ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत न्यायाधीशांची बदली झाली होती. नवे न्यायाधीश म्हणून जयदीप मोहिते यांच्याकडे दोन वेळा सुनावणी झाली. चौघांना जामीन अर्ज फेटाळल्याने जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, सहाय्यक सरकारी वकील दत्तू पवार यांनी सांगितले. याबाबत उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याने आरोपीचे वकील जयदीप माने आणि प्रशांत नवगिरे यांनी सांगितले. चार जणांनी बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणातील फाईल गायब केल्या. यापोटी घेतलेल्या एक कोटी रुपयांचा विकास शुल्क हिशोब जुळत नसल्याने प्रशासनाचा आरोप आहे. चौघांनी पोलीस कोठडीत चौकशी व्हावी अशी सरकार पक्षाची मागणी होती. Bureau report, Zamzam news India.